दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये कुंभमेळा भरत असतो आणि काही वर्षांपूर्वी याच कुंभावरनं शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये शाही स्नानावरनं वाद झाला होता. त्यामुळे शैव त्र्यंबकेश्वरमध्ये शाही स्नान करतात तर वैष्णव नाशिकच्या रामकुंडावरती शाही स्नान करतात. आता याच दोन्ही ठिकाणी शाही स्नान केलं जात असताना नावावरनं नवा वाद रंगलाय. नेमका हा वाद काय आपण बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
प्रयागराजच्या भव्य दिव्य कुंभमेळ्यानंतर महाराष्ट्र सरकार नाशिकचा कुंभमेळा असाच भव्य दिव्य करण्याच्या तयारीला लागलाय. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकांवर बैठका घेत अकराशे कोटींचा आराखडा सुद्धा तयार केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन आढावा सुद्धा घेतला. या भेटीत कुंभमेळ्याच्या नावाचा मुद्दा पुढे आला. या कुंभमेळ्याचा उल्लेख आतापर्यंत नाशिक सिंहस्थ कुंभमेळा असा होतो, पण कुंभमेळ्याचा उल्लेख त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असा करावा अशी मागणी आता पुढे येते. त्र्यंबकेश्वरमधील साधू महंतांच्या मागणीला नाशिकमधील साधू महंतांनी विरोध दर्शवला. शासन पातळीवर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असाच उल्लेख असल्याचा दावा करताना नाशिकच्या साधू महंतांनी व्याकरणाचा सुद्धा आधार घेतलाय.
हम लोग की जो मांग है, कई मांग हम लोग लिखित स्वरूप में दिए और कई हमारे मठ मंदिर के महंत है, सब उसकी जानकारी दिए हैं कि हमको ये सब व्यवस्था चाहिए। तो मैं आशा करता हूँ ये जो मांग है माननीय आयुक्त मैडम आणि जिल्हाधिकारी साहब ये जल्दी से जल्दी ये मांग हमारे पूरा करें।
असा आहे की आम्ही प्रशासनाकडे मागणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा विषय आमच्या अखत्यारीत नाहीये, तो तो विषय आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवून त्यावरती अंतिम निर्णय घेत आहोत. तर पुढच्या बैठकीत आल्यानंतर हा विषय परत आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवू. हो, या मागणीवर ठामच आहे. ठाम काय, त्याला शास्त्र काय सांग, तस्मात शास्त्र प्रमाणंते, शास्त्र काय प्रमाणे तेच आपण पाहिलं पाहिजे.
काही वर्षांपूर्वी याच कुंभावरून शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये शाही स्नानावरून वाद झाला होता. शैव त्र्यंबकेश्वरमध्ये तर वैष्णव नाशिकच्या रामकुंडावर स्नान करतात. आता कुंभमेळ्यात त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या नावावरून वाद निर्माण झालाय. जिल्हाधिकारी असो वा महापालिका सभागृह, वेगवेगळ्या पातळ्यांवर हा मुद्दा उपस्थित होऊ लागलाय. अधिकाऱ्यांनी यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवलाय.
सर्व साधू महंतांची आणि बाकी जे मान्यगण आले होते त्यांची जे सूचना होती ते मोस्टली की जे मूलभूत सुविधा त्यांना नाशिक महानगरपालिकेतर्फे पाहिजे, त्यांना आमच्याकडे काय काय अपेक्षा आहे आणि आगामी सिंहस्थ कसं आपण सुरळीतपणे करणार याबाबत चर्चा झाली आहे. त्यांची सूचनाची आम्ही नोंद करून घेतली आहे आणि आम्ही ते वरिष्ठांवर पाठव पोहोचवणार. माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही याचा एक पूर्ण रिप्रेझेंटेशन पाठवणार आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काल त्र्यंबकेश्वरला व्हिजिट दिली होती, ते दर्शन पण घेतले होते आणि त्याच्यासोबत कुशावर्त कुंड जिथे मुख्य स्नान केला जातो तिकडे जाऊन सुद्धा त्यांनी पाहणी केली. जे नाशिक त्र्यंबकेश्वरचे आपण म्हणताय, हा सूचना काल तिथे पण मंदिरमध्ये सर्वांना जे तिकडे भेटले होते संत महात्मा त्यांना त्यांनी दिली होती आणि ह्याच्यावर नक्की निर्णय त्यांच्या स्तरावर होईल असा पण आम्हाला पण विश्वास आहे.
आता या वादामध्ये देखील किन्नर आखाड्याने उडी घेतली आहे. त्र्यंबकेश्वर हे नाशिकमध्येच येत असल्याने नाशिकचा कुंभमेळा म्हणत तीर्थ देखील नाशिकमध्येच पडल्याचं म्हटलंय.
आता हे नावावरचं वादविवाद नाही. गोदावरी चांगली असू दे, गोदावरीचं निर्मळ असू दे, गोदावरी ती चांगली वाहू दे, त्याच्यावर गव्हर्नमेंट काम करा. नावावरचं काय आपण वादविवाद घालायचं? हे परंपरा काय म्हणतात की अमृत कहाँ गिरा था? अमृत नासिक में ही गिरा था ना, वो चाहे वो त्र्यंबक क्षेत्र हो या नासिक क्षेत्र हो, ये तो गोदावरी में गिरा था. गोदावरी तो सब जगह है.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिकच्या साधू महंतांच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे हा वाद निर्माण झालाय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आता तोडगा काढावा लागणार आहे. किरण ताजणे, pudhari news, Nashik.